करते. आज आपण पाहणार आहोत सुंदर काही डिझायनर लेटेस्ट ट्रेंडिंग आणि नवीन लोन झालेल्या अतिशय सुंदर अशा पैठणी साडींचं कलेक्शन. पैठणी साडींमध्ये नवनवीन व्हरायटीमध्ये आपल्याला कलेक्शन्स पाहायला मिळत असतो. मंडळी, लग्न सोहळ्यासाठी किंवा कोणत्याही सणावाराचा कार्यक्रमासाठी सिल्क साडी खरेदी करणार असाल तर सध्या सिल्क साडीचा प्रकार नक्की पहा. सध्या अशा प्रकारच्या खूप सुंदर अशी बॉर्डरलेस असलेल्या म्हणजे सिल्कच्या साडीवरती तुम्हाला खूप सुंदर अशा ब्युटिफुल ब्राईट आणि आकर्षक कलरची बॉर्डरलेससुद्धा पाहायला मिळत आहे. लग्न सोहळ्यांमध्ये आपण आवर्जून पैठण्या साड्या नेसत असतो, म्हणून पैठणी साडींचं नेहमीच कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येत असते. मंडळी, सध्या अशा प्रकारच्या सर्वात आवडती म्हणजे चंद्रकोर पैठणी. चंद्रकोर पैठणीवरती तुम्हाला खूप सुंदर अशी पदरावरती नक्षीकाम पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्ट रंगाची बॉर्डरलेस म्हणजेच अतिशय सुंदर अशी गोल्डन रंगाची जरी वेविंगचं वर्क या साडीच्या पदरावरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर असा कॉन्ट्रॅक्ट रंगाचा ब्लाऊज पीस देखील तुम्हाला या चंद्रकोर पैठणीवरती पाहायला मिळत आहे. या पैठणी साडीवरती तुम्हाला ओपन व्ह्यू असलेली पैठणी साडीचा व्हिडिओ देखील दाखवण्यात येत आहे. मंडळी, तुम्हाला अतिशय सुंदर अशा चंद्रकोर पैठणीमध्ये डिझायनर कलेक्शन नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असते. डार्क कलर कॉम्बिनेशनमध्ये चंद्रकोर वेविंगचं अतिशय सुंदर अशी वर्क आणि कॉन्ट्रॅक्ट रंगाची बॉर्डर या साडीला अधिकच चार चांद लावत आहे. म्हणून तुम्हाला अशा प्रकारच्या साड्या खरेदी करायच्या असेल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन या साड्या घर बसल्या परचेस करू शकतात. हल्ली अशा प्रकारच्या देखील पैठणी साडींमध्ये राजमुद्रा पैठणी साडीसुद्धा न्यू लॉन्च झाली आहे. या पैठणी साडीसाठी तुम्ही जर हळदीच्या कार्यक्रमांसाठी तसेच मेहंदी फंक्शनमध्ये सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. या पैठणी साडीवरती तुम्हाला अतिशय सुंदर अशी टेम्पल वर्क व कॉन्ट्रॅक्ट रंगाची बॉर्डर आणि कॉन्ट्रॅक्ट रंगाचा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. मंडळी, खूप सुंदर युनिक आणि अशा प्रकारच्या मऊ मुलायम पोत असलेल्या पैठणी सिल्क साड्या तुमच्यासाठी अगदी चकाकी असलेली बॉर्डर तुम्हाला ह्या पैठणी साडीवरती मिळत आहे. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर असा कॉन्ट्रॅक्ट रंगाचा पल्लू देखील जरी वेविंगने भरलेला व खूप सुंदर कलर कॉम्बिनेशनमध्ये ब्राईट आणि डार्क दोघी कलर कॉम्बिनेशनमध्ये ह्या राजमुद्रा पैठणी साड्या देखील तुमच्यासाठी. जर का तुम्हाला अशा पैठण्या साड्या नेसायला आवडत असेल व तुम्हाला जर पैठणी साडींमध्ये काही नवीन लेटेस्ट प्रकार हवा असेल तर तुम्ही अशी बॉर्डर म्हणजे हाय बॉर्डर 9 इंचाची बॉर्डर असलेली खूप सुंदर अशी गोल्डन रंगाची जरी वेविंग आणि बुट्टा वर्क केलेली अतिशय सुंदर अशा पैठण्या साड्यासुद्धा नक्कीच न्यू लॉन्च झाल्या आहे मंडळी. तुम्ही त्या देखील नक्कीच खरेदी करू शकतात. ह्यासुद्धा बनारसी सिल्क साड्या आहेत. बनारसी सिल्क साडींमध्ये अतिशय मऊ मुलायम पोत असलेल्या साड्या तुमच्यासाठी 12 शेडमध्ये या साड्या तुमच्यासाठी दोन रंगांच्या कलर कॉम्बिनेशनमध्ये देखील अशा प्रकारच्या बनारसी सिल्क साड्या नवीन लॉन्च झाल्या आहे. हळदीच्या कार्यक्रमांपासून तर थेट पार्टी रिसेप्शनपर्यंत तुम्ही नेसू शकाल अशा ब्युटिफुल डिझायनर साड्या तुमच्यासाठी तुम्ही पाहू शकतात. अगदी कम्फर्टेबल फील होईल तुम्हाला या पैठण्या साड्या नेसल्यावरती. या साडींमध्ये अतिशय सुंदर अशी खूप सुंदर ब्युटिफुल जरी वेविंगचं वर्क ह्या साडीच्या पदरावरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. कॉन्ट्रास्ट रंगाचा बॉर्डर आणि कॉन्ट्रास्ट रंगाचा पल्लू या साडीला अधिकच आकर्षक आणि ग्लॅमर लुक मिळवून देत आहे मंडळी. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर ब्युटिफुल डिझायनर पैठण्या साड्या तुमच्यासाठी. तुम्ही हळदीच्या तसेच कुठल्याही लग्न कार्यक्रमांसाठी देखील तुम्ही महाराष्ट्रीयन पैठणी साडी नेसायला तयार असाल मंडळी तर तुमच्यासाठी देखील अशा प्रकारच्या पैठण्या साड्या न्यू लॉन्च झाल्या आहे. या पैठणी साडीवरती तुम्हाला पिकॉक वर्क आणि अतिशय सुंदर अशी गोल्डन रंगाची जरी वेविंगनी पूर्ण पदरावरती नक्षीकाम आणि बारीक बुट्टा वर्क पूर्ण साडीला पाहायला मिळत आहे. तुम्ही देखील अशा प्रकारच्या लेव्हेंडर कलरमध्ये आणि ग्रीन कलरचं कलर कॉम्बिनेशनमध्ये खूप सुंदर ब्युटिफुल डिझायनरची पैठणी साडी तुमच्यासाठी मंडळी. तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल हलक्या फुलक्या वजनाची तुम्हाला कम्फर्टेबल फील होईल, आरामदायक असलेली अशी पैठणी साडी नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असते मंडळी. पाहू शकता ब्युटिफुल डिझायनर पैठण्या तुमच्यासाठी. या पैठणी साडीवरती खूप सुंदर असे ब्युटिफुल तुम्हाला बॉर्डरला मोराची पिकॉक वर्क पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर अशा पैठणी साडींमध्ये काही स्त्रियांना मोराची नक्षीकाम भरलेली बॉर्डरलेस हवी असते, म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय सुंदर अशी मोराचं नक्षीकाम तुम्हाला पदरावरती आणि पूर्ण साडीच्या बॉर्डरला अतिशय सुंदर अशी मोराची वर्क पाहायला मिळत आहे. प्लेन साडी आहे, प्लेन पैठणी आहे, पण त्याच्यावरती खूप सुंदर बॉर्डरलेस तुम्हाला पाहायला मिळत आहे मंडळी. हलके फुलका डॉटचे वर्क तुम्हाला या साडीवरती पाहायला मिळत आहे. सुंदर डिझायनर साडींचं कलेक्शन नेहमीच तुमच्यासाठी. या साडीला अतिशय सुंदर अशी कॉन्ट्रास्ट रंगाची रिच बॉर्डर आणि पूर्ण साडीवरती तुम्हाला अतिशय सुंदर अशी ऑल ओव्हर साडीवरती नाजूक बुट्टी वर्क आणि पदरावरती खूप सुंदर अशी लाइनिंग वर्क आणि मल्टीथ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं अतिशय सुंदरसा पल्लू देखील मिळत आहे मंडळी. ही आहे ब्रॉकेटची सिल्क पैठणी. या साडीवरती तुम्हाला अतिशय सुंदर असा डार्क कलर कॉम्बिनेशनमध्ये या पैठण्या साड्या देखील तुमच्यासाठी उपलब्ध आहे मंडळी. तुम्ही पाहू शकतात दोन मोरांची जोडी वरती अतिशय सुंदर असे चित्रकाम केलेलं पदरावरती नक्षीकाम पाहायला मिळत आहे आणि बॉर्डरला देखील तुम्हाला ब्रोकेटची पैठणी म्हणून देखील या पैठणीला म्हणून ओळखले जाते. नेहमीच या पैठणी साडींवरती तुम्हाला हलके पोल्का डॉटचे वर्क पाहायला मिळत असतात आणि अतिशय सुंदर अशा नक्षीकाम म्हणजे मोराचे नक्षीकाम, पाना फुलांचे चित्रकाम करलेले अतिशय वर्क डिझाईनमध्ये फ्लावर डिझाईनचं पोपटाचे वर्क देखील ह्या साडीवरती तुम्हाला मिळत आहे. खूप सुंदर अशी कॉन्ट्रास्ट रंगाची बॉर्डरलेस आणि कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस तुम्हाला या साडीवरती मिळत आहे मंडळी. लग्न असो किंवा कुठलाही शुभ प्रसंग, अशा पैठण्या साड्या तुम्ही नक्कीच वेअर करू शकतात. ब्युटिफुल सुंदर डिझायनर साड्या तुमच्यासाठी. अशा प्रकारच्या दोन मोराचे चित्र असलेल्या पैठण्या साडीवरती तुम्हाला रिच पल्लू मिळत आहे. या साड्या देखील सर्वात जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे मंडळी. या साडींमध्ये लाईट वेट हलक्या रंगाच्या साड्या तुम्हाला पाहायला मिळत आहे. या साडीचा पूर्ण परे व्ह्यू तुम्हाला ओपन केलेली साडीचा अतिशय सुंदर असा व्हिडिओ देखील दाखवण्यात येत आहे. तुम्हाला जर साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, साडीचा स्क्रीनशॉट पाठवून तुम्ही ऑनलाईन अशा प्रकारच्या साड्या नक्की खरेदी करू शकतात. मैत्रिणींनो, तुम्हाला जर बनारसी सिल्क, कांजीवरम सिल्क अशा प्रकारच्या पैठण्या साड्या नेसायला आवडत असतील तर पूर्ण साडीवरती अतिशय सुंदरशी डिझाईन वर्क तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे अतिशय सुंदरशी डोला सिल्कमध्ये देखील डिझाईन वर्कमध्ये तुम्हाला पैठण्या साड्या देखील पाहायला मिळत आहे. तुम्ही अशा प्रकारच्या पैठण्या साड्या लग्न, पार्टी फंक्शन तसेच साखरपुड्याच्या दिवशीसुद्धा नेसू शकतात. ह्या साड्या लाईट वेट असल्यामुळे नवीन डोला सिल्क फॅब्रिकपासून म्हणजे डिझाईनच्या वर्क ह्या साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे मंडळी. तुम्ही पाहू शकतात अगदी दिवसभर तुम्ही या साड्या नेसू शकतात तरी तुम्हाला कम्फर्टेबल म्हणजे आरामदायक फील होईल. तुम्ही जर बाहेरगावी कुठे जात असाल अशा प्रकारच्या साड्या नेसू तुम्ही नक्की शकतात. अतिशय सुंदर अशा डिझायनर साड्या तुमच्यासाठी रोजच घेऊन येत असते मंडळी. आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर सुंदर डिझायनर साड्या म्हणजे पैठणी साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येत असते मंडळी. व्हिडिओ थोडाफार जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. अतिशय सुंदर अशा नवीन व्हिडिओची अपडेट देखील तुम्हाला मिळत राहील मंडळी. पाहू शकतात खूप सुंदर असे डार्क कलर कॉम्बिनेशनमध्ये पूर्ण साडीवरती तुम्हाला अतिशय सुंदरशी पाना फुलाची डिझाईन ऑल ओव्हर साडीवरती पाहायला मिळत आहे. या साडीच्या पल्लूला देखील लटकन लावण्यात आले आहे मंडळी.
अतिशय सुंदर असा रिच पल्लू ह्या साडीला तुम्हाला मिळत आहे. तुम्ही अशा प्रकारच्या नवरी म्हणजेच गिफ्ट म्हणून देखील तुम्हाला अतिशय सुंदर अशा सणावारासाठी, गुढीपाडव्यासाठी देखील तुम्ही अशा प्रकारच्या साड्या नेसू शकतात व तुमच्या मित्र फ्रेंड्समध्ये कोणाला जर अशा तक्षशिला देखील नावाची अशी पैठणी नवीन लॉन्च झाली आहे, अशा प्रकारच्या पैठण्या त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे मंडळी. खूप सुंदर ब्युटिफुल डिझायनरमध्ये डार्क कलर कॉम्बिनेशनमध्ये देखील या साड्या उपलब्ध आहेत. ब्लाऊज पीस देखील ह्या साडीवरती तुम्हाला मॅचिंग मिळत आहे. ह्या साडीच्या अतिशय सुंदर अशी मोराची डिजिटल वर्क प्रिंट केलेली अतिशय सुंदर असा कॉन्ट्रॅक्ट रंगाची रिच पल्लू ह्या साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. सध्या जास्त मोराची डिझाईन असलेली पैठणी पारंपरिकपासून म्हणजे जुनी असली तरी ती सध्या ट्रेंडमध्ये झळकत असलेली आपल्याला पाहायला मिळत असते. खूप सुंदर ब्युटिफुल साडींमध्ये नेहमीच ट्रेंड बदलत असतो. कधी भरगच्च डिझाईन भरलेल्या साड्या तर कधी हलक्या रंगाच्या साड्या आपल्याला पाहायला मिळतात मंडळी. पैठणी साडींमध्ये तुम्हाला सध्या जास्त ट्रेंडमध्ये आहे अशा साड्या तुमच्यासाठी घेऊन येत आहे. या पैठणी साडीवरती देखील तुम्हाला अतिशय सुंदर हत्तीची डिझाईन वर्क पाहायला मिळत आहे. खूप सुंदर ब्युटिफुल लग्न सोहळ्यासाठी जर तुम्हाला पैठणी साडी खरेदी करायची असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या नक्कीच पैठणी साड्या खरेदी करू शकतात. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर ब्युटिफुल 3-4 बाईचं ब्लाऊज पीस ह्या साडीवरती तुम्हाला वेअर केलेलं पाहायला मिळत आहे. अतिशय तुम्हीसुद्धा अशा प्रकारच्या ब्लाऊज देखील शिवून घेऊ शकतात. खूप क्लासी इलेगंट लुक मिळवायचा असेल तर अशा प्रकारच्या पैठण्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकतात मंडळी. डिझायनर पैठण्या साडींचं कलेक्शन नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असते. आकर्षक आणि साडीच्या बॉर्डर रिच कॉन्ट्रॅक्ट रंगाचा आहे आणि पूर्ण साडीवरती अतिशय सुंदर अशी बॉर्डर तुम्हाला ह्या साडीवरती पाहायला मिळत आहे. साडीवरती बुट्टी वर्क अतिशय सुंदर अशी डिझाईन बॉर्डरला पाहायला मिळत आहे मंडळी. सेमी पैठणी साडीचं असंख्य पर्याय तुमच्यासाठी उपलब्ध आहे. या साड्या नेसून तुम्ही सुद्धा खूप रिच आणि इलेगंट लुक मिळवू शकतात. नमस्कार मंडळी. 30 मार्च 2025 रोजी साजरा करण्यात येणारा म्हणजे गुढीपाडवा सण. तर तुमच्यासाठी गुढीपाडव्यासाठी स्पेशल अतिशय सुंदर अशी विठ्ठल रुक्माईची वर्क केलेलं पाहायला मिळत असलेलं वेविंग वर्क तुम्ही ह्या गुढीपाडव्यासाठी सुद्धा अशा प्रकारच्या पैठण्या साड्या नक्कीच वेअर करू शकतात. या पैठण्या साड्यांमध्ये तुम्हाला खूप सुंदर सर्वच कलर खूप ब्राईट आणि आकर्षक आहे. साडीच्या बॉर्डरला सुद्धा खूप सुंदर अशी डिझाईन वर्क तुम्हाला पाहायला मिळत आहे मंडळी. अधिकच ग्लॅमर लुक हवा असेल तर येणाऱ्या सणावारासाठी गुढीपाडव्याच्या नवीन दिवसासाठी नवीन सुरुवातीला तुम्ही अशा प्रकारच्या नक्की पैठण्या साड्या खरेदी करू शकतात. खूप सुंदर अतिशय ब्युटिफुल डिझायनर पैठण्या साड्या तुमच्यासाठी.
पैठणी साडींमध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट रंगाचा रिच पल्लू आणि त्या पल्लूवरती तुम्हाला अतिशय सुंदर असं विठ्ठल रुक्माईचं वर्क तुम्हाला पाहायला मिळत आहे. म्हणून तुम्ही अशा प्रकारच्या पैठण्या साड्या नवीन लॉन्च झाल्या आहे, तुम्ही तुमच्या कपाटामध्ये नसेल, तुमच्या साडींच्या कलेक्शनमध्ये अशा प्रकारच्या पैठण्या साड्या नसतील तर तुम्ही आवर्जून खरेदी करू शकतात. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन अशा प्रकारच्या पैठण्या नक्कीच खरेदी करू शकतात. अतिशय सुंदर अशा सिल्क पैठणी साड्या तुम्हाला अशा फॅब्रिकमध्ये, मऊ मुलायम फॅब्रिकमध्ये पाहायला मिळत असतात मंडळी. साडीचा पदरवरती अतिशय रिच वर्क असून साडीच्या बॉर्डरवरती सुद्धा खूप सुंदर अशी गोल्डन रंगाची जरी वेविंग बॉर्डरवरती अतिशय सुंदर अशी वर्क तुम्हाला पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर साड्या नेसून तुम्हाला हाय क्लास आणि मॉडर्न दिसायचे असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या पैठण्या नक्कीच खरेदी करू शकतात मंडळी. व्हिडिओ थोडा पण आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते देखील गुढीपाडव्यासाठी अशा प्रकारच्या पैठण्या साड्या नक्की घरबसल्या ऑनलाईन परचेस करू शकतील मंडळी. अतिशय सुंदर अशा क्लासी आणि युनिक पद्धतीने तयार झालेल्या डिझायनर पैठण्या साड्या तुमच्यासाठी कलेक्शन नेहमीच घेऊन येत असते मंडळी. या साडीवरती तुम्हाला पारंपरिक लुकप्रमाणेच पारंपरिक विठ्ठल रुक्माईची पारंपरिक प्रमाणे अतिशय सुंदर असं वर्क पाहायला मिळत आहे मंडळी. ब्लाऊज पीसवरती देखील तुम्हाला खूप सुंदर असं वर्क पाहायला मिळत आहे. तुम्ही पण अशा प्रकारचा बोटनेकचा ब्लाऊज पीस नक्की शिवून घेऊ शकता, तुम्हाला अतिशय सुंदर उठून दिसाल. म्हणून तुमच्यासाठी देखील अशा प्रकारच्या नवीन क्लासिक आणि युनिक पद्धतीने तयार झालेल्या साडींचं कलेक्शन नेहमीच घेऊन येत असते मंडळी. तुम्ही जर अतिशय सुंदर अशा पैठण्या साड्या खरेदी करायच्या असेल तर मी गुढीपाडव्या स्पेशल अशा गुढीपाडव्याचं चित्र असलेल्या वर्क असलेल्या त्या साडीचा व्हिडिओ देखील अपलोड केला आहे, तो देखील तुम्ही पाहू शकतात मंडळी. ही सुद्धा बांधणी पॅटर्नमध्ये येते. तुम्हाला लग्न सोहळ्यासाठी जर अशा प्रकारच्या बांधणी पॅटर्नमधल्या पैठण्या साड्या खरेदी करायच्या असेल व तुम्हाला नेसायच्या असेल तर तुम्ही देखील अशा प्रकारच्या पैठण्या नक्कीच नेसून तयार होऊ शकतात. अतिशय सुंदर डिझायनर साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी मंडळी. खूप सुंदर ब्युटिफुल डिझायनर साड्या खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे. अधिकच ग्लॅमर लुक तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्ही देखील अशा प्रकारच्या पैठण्या साड्यांमध्ये बांधणी पॅटर्नमध्ये आहेत. या साडीवरती देखील तुम्हाला राधाकृष्णाचं चित्रकाम वर्क केलेले पैठणी साडीवरती वर्क पाहायला मिळत आहे. खूप सुंदर ब्युटिफुल आकर्षक गडद रंगांमध्ये ह्या साड्या उपलब्ध आहे. लग्न सोहळ्यासाठी, साखरपुड्यासाठी, हळदीच्या फंक्शनसाठी, सणावारासाठी, येणाऱ्या शुभ प्रसंगासाठी तुम्ही अशा प्रकारच्या राधाकृष्ण डिझाईन वर्क केलेले खूप सुंदर वर्क तुम्हाला पल्लूवरती पाहायला मिळत आहे. खूप सुंदर असं गोल्डन रंगाची जरी वेविंग वर्क केलेलं बॉर्डरलेसला बॉर्डरवरती सुद्धा तुम्हाला पाहायला मिळत आहे. बॉर्डरलेस असलेल्या पैठण्या साड्या नेहमीच खास तुमच्यासाठी. तुम्हाला अतिशय सुंदर रिच लुक हवा असेल तर तुम्ही देखील अशा प्रकारच्या कांजीवरम पैठण्या साड्यासुद्धा न्यू लॉन्च झाल्या आहे, त्या तुम्ही देखील हळदीच्या फंक्शनसाठी वेअर करू शकतात. अतिशय ब्युटिफुल डिझायनर साड्या मेहंदी फंक्शनसाठी सुद्धा तुम्ही कोणत्याही शुभ प्रसंगी अशा प्रकारच्या कांजीवरम सिल्क साड्या नक्की खरेदी करू शकतात व नेसूसुद्धा शकतात. मी तुमच्यासाठी स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही अशा प्रकारच्या गडद रंगाच्या अतिशय सुंदर अशा बनारसी सिल्कमध्ये सुद्धा, कांजीवरम सिल्कमध्ये सुद्धा अतिशय ब्युटिफुल रिच लुक तुम्हाला मिळवायचं असेल तर अशा प्रकारच्या साड्याचं कलेक्शन नेहमीच रोज दिवसेंदिवस तुमच्यासाठी घेऊन येत असते. मंडळी, स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही साडीचा स्क्रीनशॉट पाठवून ऑनलाईन ह्या साड्या घरबसल्या परचेस करू शकतात. Marathi Collections या चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदाच आले असाल व चॅनलला देखील अजून सबस्क्राईब केलं नसेल मंडळी, तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनच्या बाजूला बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही देखील अशा प्रकारच्या साड्या घरबसल्या ऑनलाईन परचेस करायचं असेल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे. मंडळी, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. अतिशय सुंदर डिझायनर साड्या खास तुमच्यासाठी घेऊन येत असते.